तर या परिस्थितीत देशाच्या पाठीशी बॉलिवूड देखील उभा राहिलेला आहे. बॉलिवूडचे शहनशाह Amitabh Bachchan यांनी पुलवामातील प्रत्येक शहीदाच्या कुटुंबियांना पाच लाख रुपयांची मदत करण्याचं जाहीर केलं. पुलवामाच्या दहशतवादी हल्ल्यात चाळीस जवान शहीद झालेत. देशात संतापाची लाट आहे. या घटनेनंतर समाजातील प्रत्येक जण आपापल्या परीनं शहीद परिवाराच्या कुटुंबियांना मदत करत आहे. अनेक सामाजिक संस्था या कार्यात मोलाच्या भूमिका बजावत आहेत. अशावेळी वीरेंद्र सेहवागनं आपली सामाजिक जबाबदारी राखत मोठं पाऊल उचललंय. Virender Sehwag पुलवामा हल्ल्यातील शहीद जवानांच्या मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी उचललेली आहे.
मैं इसमें अवश्य रिलेशन करना चाहूँगा, लेकिन अगर इसकी
आपल्या ट्विटर हँडलवरून सेहवागनं या संदर्भातील घोषणा केली आहे. सेहवाग इंटरनॅशनल स्कूलच्या माध्यमातून सेहवाग शहीदांच्या मुलांना शिक्षण देणार आहे.
दोन मिनटं देता. हां, ठीक आहे, ठीक आहे. हो हो सर.
तर पुलवामा हल्ल्यात शहीद झालेल्या शहीदांच्या कुटुंबियांना shirdi साईबाबा संस्थांतर्फे पाच कोटी एकावन्न लाखांची मदत देण्याची घोषणा संस्थानचे अध्यक्ष सुरेश हावरे यांनी केली. उच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या अधीन राहून शहिदांच्या कुटुंबियांना मदत दिली जाणार आहे. मुंबईच्या सिद्धिविनायक ट्रस्टनंही शहिदांच्या कुटुंबियांना एकावन्न लाखांची मदत देऊ केलेली आहे. आपण पाहतोय शहिदांच्या कुटुंबियांना बॉलिवूड सकट आता वेगवेगळे संस्थाने देखील मदत करणार आहेत. एकीकडे बॉलिवूडने मदत केली आहे तर एकीकडे खेळाडूंनी मदत केली आहे. आता shirdi साई संस्थान आणि मुंबईचा सिद्धिविनायक ट्रस्ट देखील शहीदांच्या कुटुंबियांना मदत करणार आहे. शिर्डीचं साई संस्थान शहीदांच्या कुटुंबियांना मदत करणार आहे तर मुंबईचं सिद्धिविनायक मंदिर ट्रस्ट सुद्धा मदत करणार आहे. एकावन्न लाखांची मदत सिद्धिविनायक मंदिर ट्रस्ट शहीदांच्या कुटुंबियांना देणार आहे.